नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने तिखट मिठाच्या पुऱ्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. खूप सुंदर होतात, बघू शकता फ्रेंड्स, आणि अतिशय कमी तेलकट होणारे या पुऱ्या आहे. चला तर फ्रेंड्स, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथं गव्हाचं पीठ घेतलेले आहे. हा अर्धी वाटी रवा घेतलाय आपण इथे. जाड बारीक तुम्ही कुठलाही रवा घेऊ शकतात. आणि इथे मीठ, लाल तिखट, हळद, जिरे, बडीशोप, पांढरी तीळ आणि क्रश करून थोडासा ओवा घेतलेला आहे. हा रवा आपण या पिठामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे हे मसाले घेतलेले आहेत हे टाकून घ्यायचे, इथे मिक्स करून घ्यायचे, छान असं एकजीव करून घ्यायचे. हे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि तेल घेतले इथे मोहनासाठी, हे तेल टाकून घेणार आहोत आपण इथे. आणि छान एकजीव असं करून घ्यायचं आहे हे पीठ. मसाले, तेल छान असं मिक्स झालं पाहिजे. हे मिक्स करून झालंय. तुम्ही इथे जाड बारीक कुठलाही रवा घेऊ शकता, काहीच हरकत नाही. आता थोडं थोडं पाणी करून आपल्याला घट्टसर गोळा भिजून घ्यायचा आहे. असा घट्टसर गोळा आपल्याला भिजून घ्यायचा आहे हा. आणि झाकून जवळजवळ 15 मिनिटं हा आपल्याला झाकून ठेवायचा आहे. आपण 15 मिनिटासाठी हे पीठ बाजूला ठेवलं होतं झाकून. 15 मिनिटं झाली आहे, पाहू शकता छान झालं हे पीठ. इतपत आपल्याला असं घट्ट पीठ ठेवायचं आहे. पण तेल तापत ठेवलेलं आहे तोपर्यंत आपण पुऱ्या लाटून घेणार आहोत. सर्वप्रथम इथे थोडंसं तेल लावायचं आहे, हा पुरींचा गोळा ठेवायचा आहे आणि या पद्धतीने पुरी लाटून घ्यायची. पीठ लावून पुरी नाही लाटायची, कारण तेल काळं होतं पिठाने, त्यामुळे थोडंसं तेलाचा बोट लावून पुरी लाटून घ्यायची. छान होतात उलट या पद्धतीने. पाहू शकतात सगळ्या पुऱ्या आता आपण अशाच बनवून घ्यायच्या आहे.
पाहू शकतात तेल तापेपर्यंत आपल्या इथं सगळ्या पुऱ्या बनवून तयार आहे. आता आपण ह्या तळून घेणार आहोत. इथे छान तेल असं तापलं गेले. आता पुऱ्या तळून घेणार आहोत आपण. बघू शकतात किती छान अशी टम्म फुगली. आणि आपण जेव्हा हे पीठ भिजत होतो तेव्हा खूप असं घट्टसर गोळा भिजवलेला होता. घट्ट गोळे भिजवल्याने काय होतं की पुऱ्या तेलकट होत नाही आणि छानही होतात, मस्त फुगतात. बघू शकतात तुम्ही. बघू शकतात फ्रेंड्स, खूप अशा कमी तेलकट पुऱ्या होतात आपल्या, खायला पण खूप सुंदर लागतात. पाहू शकतात या पद्धतीने आपण इथे सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहे. आणि फ्रेंड्स तेल पण अजिबात खराब झालेलं नाहीये, बघू शकतात अजिबात काळं पडलेलं नाहीये. फ्रेंड्स इथे आपल्या सगळ्या पुऱ्या बनवून तयार आहे. बघू शकतात किती सुंदर झालेले आहे आणि अतिशय कमी तेलकट झालेले आहे. बघू शकतात खूप सुंदर होतात, खायला पण खूप छान लागतात. तुम्ही मुलांच्या छोट्या सुट्टीसाठी पण ह्या पुऱ्या बनवू शकतात, अफलातून लागतात, मुलं आवडीने खातात या पुऱ्या. तर फ्रेंड्स तुम्हाला या तिखट मिठाच्या पुरींची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.